City news, वसा जनसेवेचा.
विधानसभेच्या निवडणूक संपल्यात, मंत्रिपद वाटण्यात आली, परंतु जिव्हारी लागलेल्या पराभवातून अजूनही काही उमेदवारांची सुटका झाली नसल्याचं दिसतंय. त्यांचे सहकारी पक्षाचे पदाधिकारी देखील आगपाखड करताना दिसून येत आहेत. डॉक्टर राजेंद्र शिंगणे का पराभूत झाले? तर शिंदे सेनेचे खासदार तथा केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी सिंदखेड राजा आणि शेंदुरजन परिसरात मतदारांना पैसे वाटत असल्याचा खळबळजनक आरोप प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी केलाय. ते एका अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये बोलत होते. यावेळी मंचावर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. या संदर्भातील व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात मनोज कायंदे, डॉक्टर शशिकांत खेडेकर, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, गायत्री शिंगणे हे निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवण्यात आली होती. डॉक्टर शिंगणे यांनी आधी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून अजितदादा पवार गटात प्रवेश केला होता. दरम्यान अजितदादांच्या आशीर्वादानं त्यांना जिल्हा बँकेसाठी 300 कोटी रुपये मिळाले होते. परंतु निवडणुकीच्या ऐनवेळी डॉक्टर शिंगणे यांनी पुन्हा शरद पवार गटात घरवापसी केली. दरम्यान विधानसभा निवडणुकीत डॉक्टर शिंगणे यांचा पराभव झाला आणि तेथे मनोज कायंदे हे जायंट किलर ठरले. दरम्यान हा पराभव जिव्हारी लागला की काय, महाविकास आघाडी उबाठा गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी एका अभिष्टचिंतन सोहळ्यात केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांनी सिंदखेड राजा आणि शेंदुरजन परिसरात पैसे वाटल्याचा थेट आरोप केलाय. या आरोपाला स्वतः डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी जाहीरपणे दुजोरा दिला. यावर आता नामदार प्रतापराव जाधव काय प्रतिक्रिया व्यक्त करतील याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. आणखीन काय म्हणाले प्राध्यापक खेडकर? केंद्रीय आयुषमंत्री पैसे वाटत असेल तर हा देश कुठे चालला? कुणाला बेरोजगाराची चिंता नाही, शेतकऱ्यांची देखील काळजी नाही. त्यामुळे चिंतनाने म्हणून करण्याची गरज आहे, असेही प्राध्यापक खेडकर म्हणाले. City news Buldhana.